सो मी गावी आलेली आहे. साताऱ्यामध्ये माझं गाव आणि आत्ता मी जिथे उभी आहे ते आमचं पिढीजात जुनं घर, जिथे जवळजवळ 5-6 पिढ्या राहिलेल्या आहेत. आणि जेव्हा पण आम्ही गावी येतो तेव्हा ह्या घरामध्ये आल्याशिवाय आमची ट्रिप पूर्णच होत नाही. जरी इथे आता कोणी राहत नाही, पण इथे ऑलमोस्ट सगळ्या वस्तू, घर ॲज it is तसंच तसंच आहे. आणि इनफॅक्ट लहानपणी जेव्हा आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावी यायचो तेव्हा मी सुद्धा इथेच राहिलेली आहे. आणि बऱ्याचशा आठवणी तेव्हाच्या माझ्याशी म्हणजे आठवणी या घराशी जुडलेल्या आहेत, कारण इथली प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट ॲज it is तशीच आहे. जरी कोणी राहत नाहीये, त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे धूळ वगैरे आणि थोडे ऑब्व्हियसली मेंटेन नसल्यामुळे ते थोडं पडीक झालेलं आहे. पण अदरवाईज हे घर म्हणजे आपण जसं ते टाईम ट्रॅव्हल बोलतो की त्या काळामध्ये मला हे घेऊन जातं. आणि इथे अशा खूप साऱ्या वस्तू आहेत, ज्याच्यातली एक इंटरेस्टिंग वस्तू जी माझ्या आवडीची आहे, जी मला तुम्हाला दाखवायची, ती म्हणजे हा radio. हा radio माझ्या काकांनी घेतलेला त्यांच्या लहानपणी I think. पण ह्या रेडिओची माझी अशी आठवण ही की लहानपणी जेव्हा आम्ही यायचो उन्हाळ्याच्या सुट्टीत, तर तेव्हा सकाळची जाग ह्या रेडिओच्या आवाजानेच यायची, ज्याच्यावर Akashwani, परत साताऱ्याचे जे काही केंद्र आहे ते गाणी लागायची, परत बातम्या असायच्या. तर माझे काका लावायचे हे. आज काका नाही आहेत, पण ही त्यांची आठवण आमच्यासोबत आहे. आणि मी हे बोलतीये अर्ली 2000च्या टाईममधलं, जेव्हा इंटरनेट किंवा फोन, मोबाईल हे नुकतंच शहरामध्ये सुरू झालेलं, गावाकडे तर त्याचं एवढं एवढं पसरलेलं नव्हतं. सो त्यावेळी ही गोष्ट, ही एकच अशी करमणूकसाठी मी म्हणेन टीव्ही सोबत, टीव्ही आणि एक radio ह्या गोष्टीच करमणुकीसाठी असायच्या. आज जेव्हा पण मी अशा रेडिओकडे आता बघते तर मला असं जाणवतं जणू काही ह्या रेडिओने खूप साऱ्या आठवणी स्वतःमध्ये कैद केलेल्या आहेत. खूप सारे लोकांचे आठवणी आहेत आणि खूप अशी मौल्यवान ही वस्तू आहे. जसं आपण एक अँटिक पीस असं म्हणतो तसंच याला पण जपून ठेवलेलं आहे. तुमच्याकडे पण अशी काही आठवण असेल तुमच्या जर गावी किंवा तुमच्या लहानपणाची, तर नक्की शेअर करा कॉमेंटमध्ये. Thank you.